प्रदूषणाच्या बाबतीत कुप्रसिद्ध असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या 5 वर्षात वाढत्या प्रदूषणामुळे 343 लोकांचा मृत्यू झाल्याची बाब जिल्हा सामान्य रुग्णालयानं माहितीच्या अधिकारात दिलेल्या माहितीवरून उजेडात आली आहे. राजेश बेले या सामाजिक कार्यकर्त्यांना याबाबतची माहिती जिल्हा सामान्य रुग्णालयाला मागितली होती. प्रदूषणाच्या बाबतीत चंद्रपूर जिल्ह्याची ओळख देश पातळीवर पोहोचली आहे. वाढतं प्रदूषण या जिल्ह्याची प्रमुख व मोठी समस्या आहे. असं असताना शासन व प्रशासन स्तरावरून यावर ठोस उपाययोजना होताना दिसत नाही. केवळ मोठा गाजावाजा करून वृक्षारोपण करण्यात येत आहे, पण त्यानंतर त्या वृक्षाचं जतन होताना दिसून येत नाही. परिणामी जिल्ह्यात प्रदूषणानं डोकं वर केलं असून यामुळे नागरिकांना विविध गंभीर आजार होत आहे. यात शाळकरी मुलांचाही समावेश आहे. याबाबत बेले यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासनाकडे माहितीच्या अधिकारात माहिती मागितली. त्यानुसार मिळालेल्या माहितीत गेल्या 5 वर्षात दमा, हृदयविकार, ॲसिडिटी, स्किन विकार, त्वचारोग व TB या आजारामुळे 342 जणांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. 2011 ते 2012 यावर्षी 66, 2012 ते 2013 यावर्षी 102, 2013 ते 2014 यावर्षी 90 आणि 2014 ते 2015 या कालावधीत 85 असे एकूण 343 नागरिक प्रदूषणाचे बळी ठरले आहे. याला प्रदूषणकारी कंपन्यांसह मुख्यत्वे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभाग दोषी आहे. या विभागानं वाढत्या प्रदूषणाची दखल घेऊन ठोस उपाययोजना केल्या असत्या तर उष्णता, दमट वातावरण, उमस, पाण्याचा दुष्काळ व अपुरे पाऊस अशी परिस्थिती उद्भवून लोकांना जीव गमवावा लागणार नसता, असा आरोप बेले यांनी केला आहे. शासन, प्रशासन व स्थानिक मंत्र्यांनी वेळीच ठोस उपाययोजना अंमलात आणून जिल्हावासियांना प्रदूषणातून मुक्त करावं अशी मागणीही त्यांनी केली आहे.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रदूषण वाढल्यामुळे आणि नागरिकांना होणारा त्रास, त्याच्यामुळे प्रदूषण आणि पर्यावरण हे नियंत्रित आणण्याकरिता गव्हर्नमेंटनी जे उपाययोजना केलेली आहे ते अपुरी असल्यामुळे येत्या काही वर्षामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जगणं कठीण होणार आहे. जगण्यासाठी तर पर्यावरण शुद्ध करणे तितकेच आवश्यक आहे.